स्वागत आहे. आपण पाहतो वर्ग आठ एन एम एस विसंगत पद शोधा. आता काय करायचं, आतापर्यंत आपण विसंगतचे पूर्ण गणित पाहिले. आता काय पाहायचंय की परीक्षेत आलेले प्रश्न. बघा परीक्षेत कसा येतो प्रश्न, पुढील संख्या मालिकेत चुकीचे पद शोधा. काय करायचं आपल्याला, चुकीचं पद शोधायचं. आता इथून पुढे आपल्याला परीक्षेत आलेले सगळे गणित घ्यायचे, चुकीचं पद शोधायचं. आणि हा प्रश्न आला होता एन एम एस दोन हजार एकोणवीस आणि हा पण प्रश्न आला होता एन एम एस दोन हजार एकोणवीस. मग बघा आता तुम्हाला असं विचित्र दिलं, काय करायचं, याच्यामधले हे प्रश्न दिलेले आहे तुम्हाला दहा चौदा अठ्ठावीस बत्तीस चौसष्ट अडुसष्ट एकशे बत्तीस, याच्यापैकी तुम्हाला चार ऑप्शन दिले, तर त्याच्यापैकी तुमचं चुकीचं आहे. आता ते कसं आहे बघा, दहा चार प्लस झाले, ओके, उद्या अठ्ठावीस आहेत, मग चौदा गुणिले बघा दहा प्लस चार अठ्ठावीस, चौदा दोन्ही अठ्ठावीस, ओके, इथं पुन्हा प्लस चार अठ्ठावीस आणि चार बत्तीस, मग बत्तीस पुन्हा गुणिले दोन, बत्तीस दोन्ही चौसष्ट, मग इथे किती मिळाले पुन्हा चार, चौसष्ट आणि चार अडुसष्ट, मग अडुसष्ट गुणिले किती दोन. बघा पहिलं प्लस चार केले गुणिले चार केले, प्लस चार केले गुणिले चार केले, प्लस चार केले गुणिले चार करायचं, मग अडुसष्ट प्लस किती करायचे दोन, मग आठ दोन बे आठी सोळा, सोळाशेला सहा, अचानक बे बे सुकून बारा आणि एक तेरा. आता इथे किती आले मुलांना एकशे बत्तीस, पण उत्तर काय येते आपलं एकशे छत्तीस, म्हणजे एकशे बत्तीसच्या जागेवर काय पाहिजे होते एकशे छत्तीस. मग बघा याच्यामध्ये काय एकशे बत्तीस, हे आपलं रॉंग आन्सर आहे, म्हणजे विसंगत काय एकशे बत्तीस विसंगत पद. चला काय आलं हे, आता दुसरं तीन सात पंधरा एकोणचाळीस त्रेसष्ट एकशे सत्तावीस दोनशे पंचावन्न पाचशे अकरा. तर बघा मुलांनो आता याच्यामधला फरक जर काढा तुम्ही तर किती आहे चार, याच्यामध्ये किती आहे आठ, याच्यामध्ये किती आहे पंधरा मधून सॉरी एकोणचाळीस मधून पंधरा गेले, बघा एकोणचाळीस मधून पंधरा गेले किती राहिले अं, इथं चार दोन किती राहिले चोवीस. बघा चार दोन्ही आठ, आठ त्रिक चोवीस. मग आता बघा त्रेसष्ट मधून पुन्हा एकोणचाळीस गेले, मग किती राहिले खाली त्रेसष्ट मधून एकोणचाळीस गेले, खाली किती राहिले चौतीस. म्हणजे हे काय थोडस चुकीचं आहे, चुकीची पद्धत आहे, आलं का लक्षात. मग दुसरं काय करायचं तीन सात पंधरा हे संख्या वाढत चालत. मग बघा मुलांनो तीन तीन दोन्ही सहा प्लस एक जर केला तर उत्तर आलं सात. मग पुन्हा बघा सात गुणिले दोन, सात दोन्ही चौदा प्लस एक किती आलं पंधरा. पुन्हा बघा पंधरा गुणिले दोन, पंधरा दोन्ही तीस प्लस एक एकतीस, पण इथे किती आले एकोणचाळीस, इथे काय आलं पाहिजे ते एकतीस. हे बघा मग इथं एकोणचाळीस पहिला ऑप्शन. आता पुढचं बघा किती आलं एकसष्ट, मग एकसष्ट गुणिले दोन बे एका बे बे बेत्रिक सहा, याच्यामध्ये जर एक केला तर किती आलं त्रेसष्ट. बघ हे पुन्हा त्रेसष्ट गुणिले दोन तीन दोन्ही सहा, बेसकून बारा, एक प्लस करायचं एकशे सत्तावीस, हे बघा एकशे सत्तावीस. त्याच्यानंतर एकशे सत्तावीस गुणिले दोन, बे सात चौदाशे चार, चला बे दोन चार आणि एक पाच, बे एक बे प्लस एक करायचा दोनशे पंचावन्न. हे बघा दोनशे पंचावन्न. मग पुन्हा आपण जर केलं दोनशे पंचावन्न भागिले दो सॉरी गुणिले दोन, पाच दोन दहा शून्य, पाच दोन दहा एक अकराशे एक आठशे, बे दोन चार आणि एक पाच प्लस एक किती आले पाचशे अकरा. मग बघा मुलांना आपण काय केलं, तीन दोन्ही सहा प्लस एक केला सात, सात दोन चौदा, चौदा प्लस एक पंधरा, मग पंधरा गुणिले दोन पंधरा दोन तीस प्लस एक एकतीस, तिथे किती एकोणचाळीस, इथे किती पाहिजे होते मुलांना एकतीस, पण काय आले एकोणचाळीस, म्हणजे उत्तर काय आपलं पहिलं. आलं का लक्षात? चला अजून पुन्हा आपण पुढचे प्रश्न बघू. चला विद्यार्थी मित्रांनो आपण किती पाहिले आतापर्यंत चार, दोन हजार एकोणीस, दोन हजार अठरा. आता पाहिजे आपल्याला दोन एन एम एस दोन हजार सोळा मध्ये आलेले आपल्याला प्रश्न पाहिजे. ओके, दोन हे पाच आणि सहा दोन हजार सोळा मध्ये विचारले ते. मग बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ज्यावेळेस असे प्रश्न येते विसंगतचे त्यावेळेस वर्ग आणि गण मस्ट तुमच्या लक्षातच पाहिजे. मग बघा दो चार नऊ पंचवीस एकोणपन्नास एक्क्याऐंशी एकशे एकोणसत्तर दोनशे एकोणनव्वद तीनशे एकसष्ट. मग प्रश्न वाचला की कळत आहे काय तर वर्ग आहेत. मग बघा दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, पाचचा वर्ग पंचवीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, त्याच्यानंतर तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, दोनशे एकोणनव्वद, कशाचा वर्ग आहे तो सतरा, सतराचा वर्ग दोनशे एकोणनव्वद आणि एकोणीसचा वर्ग किती आहे तीनशे एकसष्ट. आता बघा मग आता वर्ग झाल्याच्या नंतर सगळं सारखंच दिसतंय तुम्हाला, आलं का लक्षात? पण याच्यात उत्तर काय आहे मग दोन तीन पाच सात नऊ तेरा सतरा एकोणीस. तुम्ही जर पाहिलं असेल मुलांनो तर बघा दोन तीन पाच सात तेरा सतरा आणि एकोणीस हे ह्या ज्या संख्याचा वर्ग आलेला आहे का ह्या सर्व कोणत्या संख्या आहेत? मूळ संख्या. ह्या कोणत्या संख्या आहेत? मूळ संख्या. आणि हे जे एक्क्याऐंशी आलेलं का एक्क्याऐंशीचा वर्ग, वर्ग बरोबर आहे, त्याच्यात काहीच प्रॉब्लेम नाही, वर्ग बरोबर आहे, पण हे बाकीचे ज्या संख्या आलेल्या आहेत त्या मूळ संख्या आहेत. आणि नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आलेले आहे ती कोणती आहे? विषम संख्या आहे. काय आहे? विषम संख्या. म्हणजे उत्तर आपलं उत्तर क्रमांक किती आहे? तीन. आलं लक्षात? बाकीच्या बाकीच्या मूळ संख्यांचा वर्ग आहे आणि जो नऊचा वर्ग आहे ती विषम संख्या आहे. आलं का लक्षात? मग आता लक्षात घ्या पुढचं सहा पंधरा तेहतीस सहासष्ट एकशे एक्केचाळीस दोनशे पंच्याऐंशी पाचशे त्र्याहत्तर. आधी ते सहा पंधरा तेहतीस सहासष्ट एकशे एक्केचाळीस दोनशे पंच्याऐंशी पाचशे त्र्याहत्तर ही अशी पट्टीत वाढत गेली. काय पट्टीत म्हणजे बघा जास्त वाढले. मग आपण याचं काय करा, अशा टायमाला काय करायचं गुणाकार सहा गुणिले किती सहा गुणिले दोन, सहा दोन्ही बघा लक्षात घ्या, सहा गुणिले दोन, सहा दोन्ही बारा प्लस तीन किती झाले? हे बघा आले पंधरा. पुन्हा पंधरा गुणिले दोन, पंधरा दोन्ही तीस प्लस किती केले तीन आले का तेहतीस हे आले. मग पुन्हा तेहतीस गुणिले दोन किती झाले? तेहतीस दोन्ही सहासष्ट प्लस तीन जर मिळाले किती झाले? एकोणसत्तर. पण इथे किती आहे? सहासष्ट, म्हणजे उत्तर क्रमांक किती आहे? तीन. आता पुढचं बघा बरोबर आहे. मग एकोणसत्तर गुणिले तीन, तीन चौक बारा, तीन चौक बाराशेला दोन, अच्छा नाही तीन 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 सक अठरा एक एकोणसत्तर आलं उत्तर. मग एकोणसत्तर ने काय करायचं मुलांना? दोन ने गुणायचं एकोणसत्तर ला, बे नऊ अठरा, अठराशेला आठ, हातच्याला बे सुक बारा नाही तेरा, एकशे अडोतीस चुकायला आपलं. हा आला का अडतीस, त्याच्यामध्ये किती मिळायचे तीन, म्हणजे एकशे एक्केचाळ, हे एकशे एक्केचाळ. ओके, मग एकशे एक्केचाळ गुणिले दोन, बे एक बे, बे चौक आठ, बे एक बे, तीन मिळायच्यात झाले का दोनशे पंच्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी. मग दोनशे पंच्याऐंशी गुणिले दोन, पाच दोन दहा, दहाशेला शून्य, चाले बे आठ सोळा आणि एक सतराशे सात, चला बे बे दोन चार आणि एक पाच, याच्यामध्ये तीन व्हायचे किती झाले पाचशे त्र्याहत्तर, हे पाचशे त्र्याहत्तर. म्हणजे इथं किती पाहिजे होते एकोणसत्तर, पण इथं काय आले सहासष्ट, म्हणजे सहा आणि दोन ला गुणला उत्तर बारा आलं, त्याच्यामध्ये किती मिळवायचे होते प्रत्येक संख्येत तीन. इथे पाहिजे होते एकोणसत्तर, आले सहासष्ट, म्हणजे उत्तर क्रमांक सहासष्ट. चला आज आपण इथे थांबू, राहिलेले जे परीक्षेत आलेले ते आपण उद्या बघू. Okay, good night.